चला मंडळी, आज बनवू आपण गव्हाच्या पिठापासून एक गोड पदार्थ, ज्यामुळे तुमच्या तोंडाला चव अप्रतिम येईल. तर मी त्यासाठी घेतलेले आहे 1 कप साय घेतलेली आहे, घरच्या गाईच्या दुधाची ही साय आहे. तर ह्या साईचे मी आता गुठळ्या फोडून घेणार आहे. तर गुठळ्या फोडून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये 2 चमचा रवा घालून घेणार आहोत, त्याचबरोबर गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत 1 वाटी. तर अगदी घरगुती साहित्यात, कमीत कमी साहित्यात, घरामध्ये जे साधं सोपं अवेलेबल असतं, गव्हाचं पीठ, रवा, दूध, साय आणि साखर, या मोजक्या साहित्यात अप्रतिम अशी ही स्वीट डिश होते तयार. तर जरूर तुम्ही पण ट्राय करा. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार आहे आणि अतिशय कमी वेळात फक्त 15 मिनिटात ही आपली रेसिपी रेडी होते. तर यामधील मी आता साय घातल्यानंतर, सायच्या गुठळ्या फोडून घेतल्यानंतर 2 चमचे रवा घालून घेतला होता व 1 वाटी गव्हाचं पीठ. तर त्या गव्हाच्या पिठामध्ये मी थोडं थोडं पाणी घालत हे मिश्रण आपण करून घ्यायचं आहे. गुठळ्या फोडत फोडत ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत घालत आपण ह्याचं इडलीचं पीठ ज्या पद्धतीने भिजवतो ना, त्या पद्धतीने आपण ह्याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर अगदी थोडं थोडं पाणी ओतत ओतत आपण हे करायचं आहे, पीठ भिजवायचं आहे. जर तुम्ही एकदम पाणी घातलं तर यामुळे पिठामध्ये जास्त गुठळ्या राहण्याच्या शक्यता असतात, त्यामुळे थोडं थोडं पिठामध्ये पाणी घालत हे आपण एकजीव करून घ्यायचं आहे. जर तुम्ही दुधावरची साय वापरणार नसाल तर हे पीठ भिजवण्यासाठी तुम्हाला 2 कप दूध लागेल. तर 2 कप दुधाचा आपण वापर करायचा आणि 1 कप पाणी असं लागणार आहे. तर अगदी कमीत कमी मोजक्या साहित्यात होणारी ही रेसिपी जरूर करून पहा. तर त्यासाठी मी आता पाक बनवायचा आहे आपल्याला. तर मी ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं होतं, एका डिशमध्ये काढून ठेवलं होतं, त्याच वाटीने मी साखर घेतली आहे आणि त्याच वाटीने आता मी ह्यामध्ये 0.75 वाटी पाणी ओतून घेतलेलं आहे, अगदी साखर भिजेपर्यंतच. तर ह्या साखरेचा आपल्याला एक तारी किंवा गोळी येईपर्यंत पाक न करता फक्त साखर विरघळेपर्यंत गॅसवर ठेवायची आहे. यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे. त्यापूर्वी मी ह्यामध्ये 0.75 चमचा वेलची पावडर घालून घेतलेली आहे. तर छान असा आपला आता साखरेचा पाकही तो रेडी झालेला आहे. यानंतर कढईमध्ये आपण जे गव्हाचं पीठ भिजवलं होतं त्या पिठाचे आपण आता पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तेल छान खडखडीत तापल्यानंतर यामध्ये आपण ह्या पुऱ्या सोडून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता मी 2 लहान लहान साईजच्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत.
पळीच्या साहाय्याने सोडलं की ते आपणहून आकार घेतात. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने. यानंतर ह्याच्यावरती आपण थोडं थोडं तेल सोडायचं, जेणेकरून त्यावरून सुद्धा थोड्याफार तळल्या गेल्या पाहिजेत. यानंतर आपण पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा ह्या तळून घ्यायच्या आहेत. आणि उलटण्याच्या साहाय्याने थोडंसं मी कमी तेल किंवा कमी तूप घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त घेतलं ह्यामध्ये तो तेल किंवा तूप तर अलगद पुऱ्या ह्या अगदी टम्म फुलतात आणि छान होतात. मी थोडंसंच घेतलेलं आहे, तर मी हे तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये तळल्यावर अप्रतिम लागतात. कोणतीही मिठाई करताना आपण जर तुपाचा वापर कराल तर त्याची चवही दुप्पट वाढते. तूप नाही घेतलं तुम्ही तरीही चालतं, तेल घेतलं तरीही चालतं, पण चव जर तुम्हाला अधिक छान वाटून घ्यायची असेल किंवा चवीला खूप भारी लागायची असतील ना, तर तुम्ही जरूर तुपाचा वापर करा. अगदी मी हे डीप फ्रायच करून घ्यायला लागली आहे. तुम्ही पण थोडंसं जरी तूप घेतलं आणि एक एक सोडून जरी केल्या तरीही चालतात. यानंतर मी हे बघू शकता अगदी अलगद छान असं खडखडीत तापलं ना की अगदी अलगद निघतात हे आणि पातळही पुऱ्या होतात छानपैकी. यानंतर मी आपल्या ह्या छोट्या छोट्या साईजच्या बघू शकता एवढ्या अशा मी ह्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर मस्त असं झालेलं आहेत, अगदी सोनेरी रंगावर येईपर्यंत छान अशा तळून घेतलेल्या आहेत. यानंतर मी आता फक्त एक एकच करून घेणार आहे. तर बघू शकता डायरेक्ट सोडलं की छान असा आकार येतो ह्याला, ह्या पुऱ्यासनी. तर पळीने सोडलं की छान असा आकार घेतला जातो आणि छान पातळ अशी झाली आहे. मला पण एवढ्या सगळ्या पुऱ्यांमधील ही पुरी खूप आवडली. तर एक एकच सोडून घ्या, मस्त असे एकसारख्या आकाराच्या होतात. तर माझ्या जरा आगळ्या वेगळ्या झाल्या आहेत. तर मी ही 2 वर्षापूर्वी रेसिपी ट्राय केली होती, घरातील सगळ्यांना आवडली होती. मग आज ठरवलं की तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी. अगदी खूप छान होते ही, चवीला खूप भन्नाट लागते आणि घरच्या साहित्यात अगदी कमीत कमी मोजक्या साहित्यात ही रेसिपी होऊन जाते. तर छान असं आपलं तळून झाल्यानंतर सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचं. या सर्व माझ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता तळून झाल्यानंतर आपण ह्या पाकामध्ये ह्या पुऱ्या बुडवून घ्यायच्या आहेत. तर सर्व पुऱ्या आपण आता ह्या बुडवून घ्यायच्या आहेत आणि ह्या रेसिपीला मालपुवा असे म्हणतात. तर ही रेसिपी म्हणजे हे मालपुवा जरूर तुम्ही पण घरी बनवून खा आणि कधी बनवणार जरूर कमेंट करून कळवा की तुम्ही कधी बनवणार, याआधी तुम्ही कधी केला आहे का, जरूर कमेंट करून कळवा. तर अप्रतिम लागते.
तर चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, जवळ असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. लाईक करा आणि कमेंट करून नेक्स्ट रेसिपी तुम्हाला कोणती पाहायला आवडेल कमेंट करून जरूर कळवा. तर धन्यवाद. असा छान प्रतिसाद द्या, सपोर्ट करा आणि असेच आपल्या चॅनलवरील नवीन नवीन रेसिपी व्हिडिओ पाहत राहा. तर धन्यवाद. आपले बघू शकता मस्त असं हे मालपुवा रेडी आहे, अप्रतिम दिसत आहे. तर यावरती मी थोडासा पाक घालून घेणार आहे आणि ह्यावर तुम्ही गार्निशिंगसाठी काजू बदामाचे काप जरी टाकले तरी चालतात. मी थोडेसे बदामाचे काप टाकून घेतलेले आहेत आणि मस्त असं सर्व केलेलं आहे. तर धन्यवाद. भेटू पुन्हा छान रेसिपी घेऊन. मस्त खा, आनंदी राहा.